नमस्कार, अस्सलाम, मैं रसूल पठाण. आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना सर्वधर्मीय एकता मंचतर्फे निवेदन देण्यात आलं आहे. ज्या बांगलादेशात हिंदू महिलावर, हिंदू बांधवावर, लहान लहान लेकरावर जे अत्याचार अन्याय होत आहे आणि हिंदू मंदिरावर तात्काळ या राज्य सरकार आणि भारत सरकारने प्रतिबंधक कारवाई करून हे कुठं तर थांबायला पाहिजे, याचा मी आपल्या माध्यमातून जाहीर निषेध करतो की असल्या फालतू बांगलादेशच्या लोकांनी असली प्रकार करू नये. कारण इस्लाम धर्मामध्ये शिकवलेलं आहे, कुठल्याही जाती धर्माचा असू दे, कुणालाही काही त्रास देऊ नये. इस्लाम धर्मात सांगितलेलं आहे, विनाकारण पाणी वाहू नका, तुम्ही तर लोकांचे रक्त वाहतात. ह्या तुमच्या माध्यमातून सांगतो बांगलादेशच्या लोकांना की असला प्रकार तुरंत थांबायला पाहिजे. आणि मी पंतप्रधानांना विनंती करतो की आपण ठोस पाऊल उचलून त्या बांगलादेशचा बंदोबस्त करावे. आणि या बांगलादेशात सगळ्यात मोठा उद्योग कपड्याचा आहे. जर कपडा आपल्या भारतातून जातो त्या प- पंतप्रधानांना विनंती करतो की आपण त्यांना कापडे द्यायचंच बंद करावे आणि ते बांगलादेशी मस्ती जिरवावे.